गेल्या वर्षी कांदा दरात वाढ झाली होती, त्यानंतर मात्र कांद्याचे भाव वाढले नाहीत. निवडणुकीच्या काळात भाव वाढणार नाही यासाठी सरकारने जोर लावून प्रयत्न केले आणि झालेही तसेच. कांदा दरात यावर्षी सतत घसरण ही पाहायला मिळाली. शेतकऱ्यांच्या कांद्याला अगदी कवडीमोल भाव हा मिळाला. कांद्याच्या दराने शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील निघाला नाही, कारण सरकारने कांद्यावर निर्यात बंदी ही डिसेंबरपासून लावली होती. शेतकऱ्यांचा राग पाहता सरकारने निर्यात बंदी हटवली, पण निर्यातीच्या संदर्भात काही अटी शर्ती घातल्या आहेत. दरम्यान आता शेतकऱ्यांना आशा लागली आहे की यंदा उत्पादन कमी आहे तर भाव वाढतील. मग नेमकं पुढील काही महिन्यात कांद्याचे दर वाढणार का असा प्रश्न शेतकऱ्यांना पडतोय. पण तसंही होणार नाहीये, कारण दर वाढू नये यासाठी सरकारने पुन्हा एकदा एक उपाय केला आहे. नेमकं आता काय नवीन उपाय सरकारने केला आहे याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचे AgriCola वर. आम्ही दररोज कांदा पिकासंदर्भात, शेती पिकांचे बाजारभावांसंदर्भात माहितीविषयक व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो. तुमचा देखील आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे, परंतु अजूनही काही व्ह्युअर्स असे आहेत ज्यांचे चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलंय. राहून गेलं असेल तुमचं देखील तर तुम्ही देखील आत्ताच करा. गेल्या वर्षी कांद्याच्या किमती काही प्रमाणात वाढल्या होत्या. मग काय, कांद्याच्या किमती भडकू नये म्हणून सरकार विविध प्रयत्न हे सुरुवातीपासूनच करत आहे. जसे की कांद्याचे भाव वाढल्याने याचा निवडणुकीवर परिणाम होऊ नये म्हणून केंद्र सरकारने कांदा 31 डिसेंबर 2023 रोजी कांदा निर्यातीवर बंदी घातली. ही निर्यात बंदी मार्च 2024 पर्यंत होती, परंतु ती देखील सरकारने अनिश्चित काळासाठी मुदत वाढवली. त्यानंतर निवडणुकात शेतकऱ्यांचा रोष पाहता सरकारने घाई गडबडीत 4 मे 2024 रोजी निर्यात बंदी हटवली खरी, पण दर वाढणार नाही याची देखील सोबत काळजी घेतली. म्हणजे सरकारने काही अटी शर्ती देखील लावल्या होत्या, कारण सरकारनं कांदा निर्यातीवर $550 प्रति टनाचं किमान निर्यात मूल्य लागू केलं, तसंच त्यावर 40% निर्यात शुल्क लावलंच. म्हणजेच सरकारने कांद्यावरची निर्यात हटवून देखील दर मात्र आहे तसेच आहे. त्यात आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती की कांद्याची आवक कमी झाल्यावर, मागणी वाढल्यावर तरी दर वाढतील, पण असंही काही होताना मात्र आता दिसणार नाहीये. यंदा देशातील प्रमुख राज्य महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यात कांदा उत्पादन हे घटलंय. यावर्षी कांदा उत्पादनात घसरण होण्याची शक्यता आहे. जवळपास 16% यंदा कांदा उत्पादनात घसरण ही नेहमीपेक्षा असणार आहे. त्यामुळे ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यात कांदा दर वाढण्याची शक्यता आहे. पण पुन्हा एकदा सर्वसामान्यांच्या डोळ्यात कांदा दराने अश्रू येणार नाही याची सरकार काळजी घेत आहे. पण शेतकऱ्याचं काय, तितकाही विचार सरकार आता करताना दिसून येत नाहीये. नेमकं सरकारने आता पुन्हा कांदा भाव वाढू नये यासाठी काय केलं तेही सांगते. सरकारने कांदा लवकर खराब होऊ नये म्हणून आता रेडिएशन प्रोसेसिंगचा उपाय करणार आहे. त्यामुळे कांदा लवकर खराब होणार नाही आणि हा साठा योग्य वेळी बाजारात उतरवण्यात येईल. त्या आधारे बाजारातील किमती देखील नियंत्रणात राहतील. म्हणजे सणासुदीच्या काळात वाढलेली मागणी पूर्ण करण्यासाठी जास्त वेळ लागू नये यासाठी सरकार विविध प्रयत्न हे करत आहे. सरकार 5 लाख टनांचा बफर स्टॉक तयार करण्यासाठी शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी करत आहे. कमीत कमी याचा तरी शेतकऱ्यांना फायदा व्हायला हवा होता, पण याचा देखील शेतकऱ्यांना फायदा होताना मात्र काही चित्र दिसत नाहीये. नाफेडची कांदा खरेदी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतच नाहीये. सरकारने यापूर्वीही खरेदी केली, पण या खरेदीचा शेतकऱ्यांना काहीच फायदा झाला नाही. खरेदी करणाऱ्या मध्यस्थी संस्थाच कांदा खरेदीत मालामाल झाल्या होत्या. ही खरेदी कुठे आणि कशी होती याची देखील बऱ्याच शेतकऱ्यांना अजूनही माहिती नाहीये. सरकार कांदा खरेदी करून शेतकऱ्यांना दिलासा देत आहे असं दाखवत असताना त्यासोबत भाव वाढू नये याची देखील सोबत काळजी घेत आहे. त्यात सध्या रेडिएशनद्वारे पूर्वीपेक्षा जास्त कांदा साठवला जात आहे. कोल्ड स्टोरेजमध्ये कांद्याचे नुकसान हे जवळपास 30% असते, मात्र रेडिएशन प्रक्रियेवरील नुकसान हे फक्त 10 ते 12% कमी होते. यावेळी उत्पादन क्षेत्रापासून दूर असलेल्या भागात अधिकाधिक कांद्याची साठवणूक करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे गरजेच्या वेळी पुरवठा करणे सोपं होणार आहे. सोनीपत, ठाणे, नाशिक आणि मुंबई यासारख्या प्रमुख ठिकाणी रेडिएशन सुविधा उपलब्ध करून देण्याचा विचार आता सरकार करतंय. या शहरांच्या जवळपास 50 विकिरण केंद्राची ओळख करणे सुरू होणार आहे. म्हणजेच यंदा 1 लाख टनांपर्यंत रेडिएशन प्रक्रिया करून कांद्याचा साठा करण्यात येणार आहे. नाफेड आणि NCCF यंदा बफर स्टॉकसाठी 5 लाख टन कांदा खरेदी करणार आहे. मागील वर्षी प्रायोगिक तत्वावर महाराष्ट्रातील लासलगाव येथे 1200 टन कांद्याची साठवणूक करण्यात आली होती आणि यावेळी सुमारे 50,000 टन कांदा साठवला जाणार आहे आणि त्यामुळे सणासुदीच्या काळात कांदा दर वाढणार नाहीये. सप्टेंबर महिन्यात कांद्याची मागणीही वाढू शकते आणि त्यावेळी कांदा कमी पडू नये म्हणून वाहतुकीसाठी रेल्वे नेटवर्कचा वापर करणार आहे. कांदा बफर स्टॉक तेजीने वाहून नेता यावा आणि कांद्याचा साठा करता यावा यासाठी रेल्वे केंद्रावर नियंत्रित वातावरण साठवणूक करता येईल यासाठी देखील बोलणे सुरू आहे. म्हणजेच बफर स्टॉक देशातील विविध भागात जलद गतीने पोहोचवता यावा यासाठी रेल्वे स्टेशनवर खास साठवणूक केंद्र उभारण्याची पण योजना आखण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. त्यामुळे देशातील कोणत्याही भागात कांदा लवकर पोहोचेल आणि तो खराब होऊ नये यासाठी साठवणूक केंद्रांची मदत होणार आहे. सर्वसामान्यांना वाढत्या महागाईचा त्रास होऊ नये म्हणून सरकारने जरी हा निर्णय घेतला असला पण कांदा उत्पादकांचं काय अशी स्थिती आहे. सरकारच्या या निर्णयाबाबतीत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.